बीड जिल्ह्याच्या संभाव्य पालकमंत्री म्हणून श्री पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांची निवड होऊ शकते. नागपूरचे पालकमंत्री म्हणून श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांची निवड जवळपास निश्चित आहे. तसेच जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून पुन्हा एकदा श्री गिरीशजी महाजन यांची संभाव्य निवड होऊ शकते. कोल्हापूरचे पालकमंत्री म्हणून त्यांचे नाव संभाव्य म्हणून समोर येत आहेत असे प्रकाश आबिटकर यांची निवड होऊ शकते. अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे समजले जाणारे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांची निवड जवळपास निश्चित आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून श्री संजय शिरसाट यांची संभाव्य यादीत नाव निश्चित होऊ शकते. रायगडचे पालकमंत्री म्हणून महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे या असण्याची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून संजय राठोड किंवा इंद्रनील नाईक यांच्यापैकी कुणाला एकाची निवड होऊ शकते. अगदी तसेच वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री इंद्रनील नाईक किंवा संजय राठोड या दोघांपैकी एकाची वर्णी लागू शकते. नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी माणिकराव कोकाटे किंवा नरहरी झिरवाळ या दोघांपैकी कुणाची वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. मागील एका वर्षात चर्चेत राहिलेला जिल्हा म्हणजे जालना. या जालना जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी अतुल सावे यांची वर्णी लागू शकते. संभाव्य पालकमंत्री म्हणून त्यांचे नाव समोर येत आहे. सातारा जिल्हा पालकमंत्रीपदी छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांचे नाव जवळपास निश्चित आहे. पुण्याच्या पालकमंत्रीपदी चंद्रकांतदादा पाटील किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापैकी एकाची निश्चितच वर्णी लागणार आहे. रत्नागिरीच्या पालकमंत्रीपदी उदय सामंत किंवा योगेश कदम यापैकी कुणाची वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. चंद्रपूरच्या पालकमंत्रीपदी अशोक उईके यांची निवड होण्याची शक्यता आहे. परभणीच्या पालकमंत्री म्हणून सौ मेघना बोर्डीकर साकोरे यांची निवड होऊ शकते. तसेच बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून श्री गुलाबराव पाटील यांची वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून श्री आकाश फुंडकर यांची निवड होऊ शकते. अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी श्री चंद्रशेखर बावनकुळे यांची वर्णी लागू शकते. सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी हसन मुश्रीफ यांचे नाव संभाव्य पालकमंत्री म्हणून पुढे येत आहे. मुंबई शहर पालकमंत्री म्हणून श्री आशिष शेलार किंवा नितेश राणे यांची निवड होऊ शकते. मुंबई उपनगर पालकमंत्री म्हणून मंगलप्रभात लोढा यांचं नाव जवळपास निश्चित आहे. सिंधुदुर्गच्या जिल्हा पालकमंत्रीपदी योगेश कदम किंवा नितेश राणे या दोघांपैकी एकाची निवड होऊ शकते. नांदेड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपद पुन्हा गिरीश महाजन यांच्याकडे जाऊ शकते. तसेच अहिल्यानगरचे पालकमंत्री म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांचे नाव जवळपास निश्चित आहे. नंदुरबारच्या जिल्हा पालकमंत्रीपदी बाळासाहेब पाटील यांची नियुक्ती होऊ शकते. भंडारा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी माधुरीताई मिसाळ यांची नियुक्ती होऊ शकते. वर्धा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी धनंजय मुंडे यांची नियुक्ती होऊ शकते.